नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता दिवसांदिवस कापसाच्या भावामध्ये काय झालेलं आहे, बदल होत चाललेला आहे. कधी काळी भाव खूप काय केलेला होता, पाठीमागं पाहिला आपण तर गगनाला भिडलेला होता. त्यानंतर आज परत काय झालेलं आहे, ओधारलेला आहे, म्हणजे कमी झालेला आहे. कारण कधी जास्त कधी कमी, कधी जास्त कधी कमी, आणि जो हमी भाव काय केलेला आहे, जाहीर केलेला आहे, त्यापेक्षा हे आता काय झालेलं आहे, एकदम कमी भाव काय केलेला आहे शेतकऱ्याच्या कापसाचा झालेला आहे. कारण यावर्षी खूप मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती, अतिवृष्टी असल्याकारणानं एकतर त्याचं उत्पन्नच काय झालेलं होतं, घटलेलं होतं. आणि उत्पन्न घटलेलं असल्याकारणानं परत त्याच्यामध्ये शासनाने हमी भाव जाहीर केला. त्यानंतर मग थोडासा कापसाच्या भावामध्ये आणखीन बदल झाला मध्यंतरी, आणि त्यानंतर आणखीन परत काय झालेलं आहे, भावामध्ये चेंजेस खूप मोठ्या प्रमाणावर झालेले आहेत. भाव खूप काय झालेला आहे, कमी होत चाललेला आहे. त्यानंतर जो भाव वाढला होता तो परा 8,000च्या पुढून गेला. त्यानंतर हळूहळू 79, 77, 78 आपल्याला पाहावयास मिळाला. परत त्यानंतर 76 आहे का नाही, 76.5, 77.5, 78 असे भाव, 79, आणि आज जवळपास आता 7,500वर भाव येऊन काय झालेला आहे, टेपलेला आहे. त्यामध्ये काय झालेलं आहे, बदल होत चाललेला आहे हळूहळू. त्यामध्ये काय झालेलं आहे, कमी होत चाललेले आहेत भाव. आणि शेतकऱ्यांनी मग जे कापसं तयार घेतलेले ठेवलेले आहेत त्यांना तर एक भावाची आशा आहेच प्रत्येक शेतकऱ्याला, कारण आपल्या शेतीमालाला भाव मिळावा ह्या आशेने काय करत असते शेतकरी, आपल्या घरामध्ये कापूस तसाच आपला स्वतःचा ठेवत असते. तर कारण ह्या वर्षी उत्पादन कमी झाल्याने मग भावाचीच आशा फक्त शेतकऱ्यांना काय व्हायला लागलेली आहे. आणि मग त्यातूनही भावामध्ये काय झालेले आहे, चलबिचल आहे. कधी भाव वाढतात, कधी कमी होतात, कधी वाढतात, कधी कमी होतात. आणि दुसऱ्या देशातून परत काय केलेले आहे, तर कापसाच्या गाठी वगैरे आयात केलेल्या आहेत. त्यानंतर कापूसही काय केला जातो, दुसऱ्या देशामधून आयात केला जातो, असंही केलं जातं. आणि मग आहे त्या शेतकऱ्याला आपल्या कवडीमोल काय होते, त्यांच्या मालाची किंमत मिळत असते. त्यामुळं मग आजचा भाव पाहता आपल्याला जवळपास आता 7,500वर येऊन काय झालेला आहे, ठेपलेला आहे आणि थांबलेला आहे असं म्हणावं लागेल. आणि त्यानंतर मग आणखीन भावामध्ये चढ उतार होतच राहत असतो, कारण हे भाव स्थिर होत नाहीत. कधी 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस स्थिर भाव राहत असतात. पाठीमागं 8,000चा भाव चालू होता, तो स्थिर झाला होता एका 8 दिवसाच्या ह्याच्यावर, 15 दिवस चालला तो स्थिर भाव. त्यानंतर मग बऱ्याच शेतकऱ्यांनी काय केले आहे, तर आपल्या जवळचे जे कापस आहेत ते विकलेले आहेत. त्यानंतर आणखीन त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणावर बदल झाला, थोडासा आणखीन जास्त वधारला. आणि जो वधारला तो परत काय झालेला आहे, भाव ढासळले, ढासळले म्हणजे कमी झाले म्हणावं लागेल. आणि कमी होऊन परत काय झालेले आहेत, तसेच कमी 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 होत परत 75च्या आसपास आलेले आहेत. परत रिटर्न एखादी वेळेस 71-72 रुपये कापूस येऊ शकतो आणि त्यानंतर हळूहळू वाढवू बी शकतो. कारण जशी बाजारामध्ये कापसाची आवक वाढल आणि त्यानंतर मग तशी काय होत असते, कापसाची चढ उतार चालूच राहत असते. आणि ज्या आता तर जवळपास कापूस शेतकऱ्याकडला राहिलाही नाही, पण दुसऱ्या देशातून आयात वगैरे केलेल्या कापसामुळं आपल्या देशातल्या शेतकऱ्यांना ह्या कापसाची काय झालेली आहे, थोडीशी किंमत कमी मिळायला लागलेली आहे. कारण बाहेर देशातून खूप मोठ्या प्रमाणावर काय केला जातो, कापूस आपल्या देशामध्ये आयात केला जातो आणि त्या कारणाने मग आपल्या देशातील कापसाला थोडासा भाव काय झालेला जातो, शेतकऱ्यांना कमी भेटत असतो. हे पहिल्यापासूनच असंच चालत आलेलं आहे असं म्हणावं लागेल. कारण बाहेरच्या देशातला कापूस काय केला जातो, हमखास आयात केला जातो. कधी कधी आपल्या देशातला कापूस बाहेरही निर्यात केला जातो. की बऱ्याच वेळेस असं काय झालेलं असतं, सारखं हमेशा हे जागतिक बाजाराचं जे मार्केट आहे ते असंच चालत राहत असतं. कोणतेही पिकं असेल, मग तुमचा कापूस असेल, तूर असेल, हे बाहेर देशातही निर्यात केली जाते, परत नंतर आयातही केली जाते, असं चालूच असतं. पर निर्यात केली तर कापसाचे भाव वाढत असतात आणि आयात केली तर थोडेसे कमी होत असतात. मग हे कोणता तुमचा कांदा असेल, कोणताही पीक असू द्या, हे काय झालेलं जातं, ह्याच्यामध्ये असे चढ उतार होत राहत असते. त्यामुळं मग कापसामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर काय झालेले आहे, तर बदल भावामध्ये चेंजेस होत चाललेले आहेत. आता शेतकऱ्यांनी थोडंसं थांबून कापसाची आपली विक्री केली तरी काही अडचण नाही, कारण त्यामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे. कधी काळी 8,000 रुपये होता पाठीमागं, आता त्यानंतर चक्क 7,500 रुपये, म्हणजे 500च्या फरकाने काय झालेलं आहे, भाव कमी झालेले आहेत. आणि ज्या शेतकऱ्याकडे कापूस आहे त्यांना तर उत्सुकता आहे, आणखीन कमी होते का काय, मग तेव्हा आपण विक्री करायचा की नाही करायचा, आहे का नाही. भाव मग आणखीनसुद्धा काय होणार आहे, तर वाढणार आहे, तर पण थोडासा त्याला काय लागणार आहे, टाईम लागणार आहे. थोड्याशा टायमाने आणखीन भावामध्ये चेंजेस बदल होत चालणार आहेत. भाव 100% वाढणार आहेत, आहे का नाही. 8,000च्या पुढून भाव होणार आहेत, पण थोडंसं शेतकऱ्यांना थांबावं लागेल. आपलं थांबून थोडेसे कापसाची विक्री करावं लागेल. कारण आता सध्याचं थोडंसं भावाचं काय झालेलं आहे, मार्केट ढासळलेलं आहे ना. हे जागतिक मार्केट जागतिक स्तरावर चालतं, हे आपण कुणी सांगू शकत नाही कधी वाढेल, काय वाढेल, आहे का नाही, आणि काय बदल होईल, कसा बदल होईल, आहे का नाही. त्यामुळं मग थोडंसं शेतकऱ्यांनी स्थिर राहून आपल्या कापसाची काय करायची आहे, विक्री करायची आहे, घाई गडबड न करता. त्यामुळं मग थोडंसं पाठीमागचा जो भाव होता त्या भावाच्या लेवलला 100% कापूस काय होणार आहे, जाणार आहे, पण त्याला थोडंसं टाईम लागणार आहे. मग थोडंसं टाईम लागून, थोडंसं टाईम थांबून शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आपल्या शेतमालाचा भाव जे आहे ना, शेतमाल जे आहे ना, ते काय करायचं आहे, विक्री करायचा आहे. घाई गडबड वगैरे काहीही करायची नाही. कारण बऱ्याच शेतकऱ्यांना आता भाव काय झालेले आहे, ते रिवर्स आलेले आहेत, आणखीनच रिवर्स येतात का काय, अशा आशेने काय करत असते शेतकरी विकायला कापूस गडबड करत असतात. पण ते गडबड न करता थोडंसं थांबून का आपल्या कापसाची काय करायची आहे, शेतकऱ्यांनी विक्री करायची आहे. धन्यवाद.